Kelve सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांना निरोप देताना नागरिकांनी फुलांची उधळण केली. एकीकडे फुलांची उधळण तर दुसरीकडे नागरिकांच्या डोळ्यात अश्रू पाहून निरोप घेणारे सहाय्यक पोलीस निरीक्षक भीमसेन गायकवाड यांना सुद्धा अश्रू अनावर झाले होते. जनतेत नेहमीच जनसंवादाच्या माध्यमातून नागरिकांचे प्रश्न सोडवून आपल्या मनमिळावू स्वभावाने परिसरात राहणाऱ्या नागरिकांची साखरेसारखी गोड गाठ बांधली होती. अशा अधिकाऱ्यांना निरोप देताना संपूर्ण परिसर भावूक झाला होता. खाकी वर्दीतला पोलीस अधिकारीपेक्षा माणुसकीला मित्र म्हणून आपली एक ओळख व छाप निर्माण केली होती. गेल्या 28 महिन्यांपासून कार्यरत असून नागरिकांच्या सुखदुःखात सहभागी होणारे हे अधिकारी म्हणून ओळख झाली होती. महिला पोलिसांचा सन्मान करून रात्रपाळीच्या ड्युटी बंद करून नोकरी आणि संसार याचा योग्य समन्वय साधण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली होती. विविध सामाजिक कार्यक्रम राबवून दांडगा संपर्क असणाऱ्या या अधिकाऱ्याने kelve सागरी पोलीस ठाण्याला ISO मानांकन मिळवून दिले होते.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.